Chhatrapati Sambhajinagar मधून एक मोठी बातमी समोर येते. राज्याचे मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. ही घटना आज दुपारी 12च्या सुमारास घडली असून सुदैवाने मंत्री कार्यालयात असताना ही घटना घडली. मात्र सुरक्षा यंत्रणांसाठी ही गंभीर बाब ठरत आहे.
ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील पुंडलिक नगर परिसरातील. मंत्री अतुल सावे यांचं कार्यालय येथे आहे. त्याच कार्यालयासमोर त्यांची अधिकृत गाडी उभी होती. त्यावेळी एका अज्ञात व्यक्तीने अचानक दगडफेक चालू केली. गाडीच्या समोर काचेला किरकोळ नुकसान झालेले आहे. सुदैवाने मंत्री अतुल सावे हे कार्यालयात होते, त्यामुळे कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र सुरक्षा यंत्रणेसाठी आणि राजकीय नेत्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रकार गंभीर मानला जातो. राज्याचे मंत्री आणि लोकप्रतिनिधींवर अशा प्रकारे हल्ला होणं, तेही त्यांच्या कार्यालयासमोर, ही अत्यंत गंभीर बाब आहे. आरोपी मानसिक रुग्ण असला तरी सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटीचा पुनर्विचार होणं गरजेचं आहे.
दगडफेक झाली, नेमका काय प्रकार होता?
नाही, माननीय मंत्री सावेसाहेब हे त्यांच्या कार्यालयामध्ये असताना सकाळी 11:15च्या सुमारास इसम नामे गणेश सखाराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये जाणं येणं त्याचं असतं. तो त्याच्यावरती 2010 पासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे. नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता. त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे. आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे. त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे. ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
या प्रकरणामध्ये त्यांची काही तक्रार वगैरे आहे का? गुन्हा दाखल होणार आहे?
आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तो जरी मनोरुग्ण असला तरी त्याचा काय उद्देश होता या दृष्टीने काही तपास वगैरे होणार आहे?
नाही, अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे. बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करीत आहोत.
तो जो ताब्यात घेतलेला व्यक्ती, त्याचा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
नाही, त्याबाबत आमची आणखीन सविस्तर चौकशी सुरू आहे.